सर्वांना नमस्कार. आज आपण तर्कसंगती या घटकातील तुलना हा उपघटक अभ्यासणार आहोत, तोही काही उदाहरणांच्या साहाय्याने. हा बुद्धिमत्तेमधील घटक आहे. तर चला यावरील एक एक उदाहरण घेऊयात. तर चला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी पहिले उदाहरण घेतलेले आहे. यामध्ये काय सांगितलेले आहे तेही आपण या ठिकाणी पाहायचे आहे. पहा, या ठिकाणी काय विचारलेले आहे, शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे. पहा, यामध्ये जो घटक आहे तुलना, यामध्ये प्रत्येक शब्दाला अर्थ लावणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने प्रत्येक वाक्य समजून घेणे गरजेचे आहे. येथे सांगितलेले आहे शीतलपेक्षा सुप्रिया मोठे आहे. अशी उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची व त्याची अचूकता कशा पद्धतीने वाढवायची हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. हा घटक व्यवस्थित पाहायचा आहे. शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे. समजा आपण ही रेषा काढलेली आहे आणि ही शीतल काढलेली आहे. या ठिकाणी शीतल आणि या ठिकाणी शीतलपेक्षा सुप्रिया मोठी आहे, म्हणजेच सुप्रिया ही काय आहे, मोठी आहे. सुप्रिया हे वाक्याला अर्थ लावलेला आहे. फक्त आपण या रेषाच न घेता याला गुणांकन किंवा याला काही नंबर सुद्धा द्यायचे. जर शीतल दहा असेल तर सुप्रिया पंधरा आहे, असा याचा अर्थ झाला. म्हणजेच शीतलपेक्षा सुप्रिया काय आहे, मोठी आहे. पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे. पण केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे. सुप्रिया किती आहे, पंधरा. केतकी सुप्रियापेक्षा लहान आहे म्हणजेच ती खाली कितीही लहान असेल, ती शीतलपेक्षा लहान आहे का असे काहीही सांगितले नाही, फक्त सुप्रियापेक्षा लहान आहे असे सांगितलेले आहे. मग याचा आपण गुणांकन तेरा देऊयात. तर सर्वात मोठे कोण, यामध्ये सर्वात मोठे जे आहे ते सुप्रिया आहे, ही केतकी आहे, सुप्रिया आहे. आता यामध्येही सर्वात मोठे कोण विचारले म्हणलं तर सुप्रिया हे परफेक्ट उत्तर आहे, पण सर्वात लहान कोण आहे हे समजू शकणार नाही, कारण केतकी शीतलपेक्षा लहान आहे का मोठी आहे हे या ठिकाणी सांगितले नाही. परंतु या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, सर्वात मोठे कोण, तर सर्वात मोठे सुप्रिया असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे दोन. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यासाठी मी या पुस्तकातील चौथा प्रश्न घेतलेला आहे, जेणेकरून आपणास विविध प्रश्नांचा अभ्यास करणे सोपे जाणार आहे. पहा, या ठिकाणी काय सांगितलेले आहे, संदीपपेक्षा हरीश हडकुळ आहे. आता संदीप, आपण या ठिकाणी अशाच पद्धतीची रेषा घेत आहोत. संदीप हा संदीप आहे. संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे. हडकुळ्यासाठी आपण लहान रेषा घेऊ किंवा मोठी रेषा घेऊ, यामध्ये काय फरक पडत नाही. आपण यामध्ये थोडा फरक, हा संदीप आहे, संदीप जर वीस असेल, संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे, तर हरीश आपण पंधरा घेतलेले आहे. आपण या हडकुळ्यामध्ये नंबरिंग केलेलं आहे, हे हरीश आहे. याचं नंबरिंग का करतोय तर एखाद्या वेळेस आपली रेष जर दोन्ही समान असते तर पुन्हा आपणास कॅल्क्युलेशनसाठी फरक पडतो. संदीपपेक्षा हरीश हडकुळा आहे. संदीपपेक्षा सचिन अधिक लठ्ठ आहे. संदीपपेक्षा सचिन हा अधिक लठ्ठ आहे. हा आहे सचिन. अधिक लठ्ठ आहे म्हणजे हा याच्यापेक्षा जाड आहे, संदीपपेक्षा जाड आहे. तर सर्वात लठ्ठ कोण या ठिकाणी पहा, सर्वात लठ्ठ कोण आहे तर सचिन आहे. कारण सचिन हा संदीपपेक्षा लठ्ठ आहे आणि संदीपपेक्षा हडकुळा हरीश आहे, म्हणून सर्वात हडकुळा हा हरीश असणार आहे आणि सर्वात ल-, लठ्ठ हा सचिन असणार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. आपण या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ घेतलेला आहे. यामध्ये काय सांगितलेले आहे, कॅल्क्युलेशन करणे खूप महत्त्वाचे आहे आणि ते कॅल्क्युलेशन आपण आपल्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीनेही करू शकता. पहा, गणेश विशालपेक्षा मोठा आहे. आता या ठिकाणी मी गणेश घेत आहे याच पद्धतीने. हा गणेश आहे. गणेश हा विशालपेक्षा मोठा आहे, म्हणजे विशाल हा काय आला, लहान आला. हा विशाल आला, हा विशाल आला. गणेशला जर आपण वीस धरलं तर विशाल हा पंधरा आहे, म्हणजे तो लहान आहे. गणेश राहुलपेक्षा लहान आहे, म्हणजे राहुल हा गणेशपेक्षा काय आलेला आहे, मोठा आलेला आहे. हा आहे राहुल. पहा, गणेश राहुलपेक्षा लहान आहे, म्हणजे राहुल हा आपण पंचवीस धरला. हा हे अंक आपण अंदाजे घेत आहोत कमी जास्त होण्यासाठी. जरी रेषा कमी जास्त समान वाटल्या तर आपणास पुन्हा कॅल्क्युलेशनला लक्षात येत नाही, त्यासाठी आपण अंकही या ठिकाणी देतो. हे अंक आपण अंदाजे घेत आहे. पहा, गणेश राहुलपेक्षा लहान आहे. गणेश राहुलपेक्षा काय झाला, लहान आहे. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. आता या ठिकाणी आणखीन एक दिलाय किशोर. पहा, या ठिकाणी किशोर पण दिलेला आहे. हा किशोर काय आहे, पहा, किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. राहुलपेक्षा मोठा आहे म्हणजे याला आपण तीस अंक दिला, मोठा आहे. तर त्या चौघातील सर्वात लहान कोण? यामध्ये पहा सर्वात लहान कोण आहे, तर सर्वात लहान विशाल आहे आणि या विशालचा पर्याय क्रमांक एक येणार आहे. तर आपणास जर पाचवीला जर पाहिलं तर यामध्ये चढत्या क्रमाने लावा, उतरत्या क्रमाने लावा असं सुद्धा मोठेपणामध्ये विचारलं जातं, किंवा यामध्ये सर्वात मोठा कोण आहे अशा पद्धतीचाही प्रश्न विचारला जातो. तर आपण जर हे कॅल्क्युलेशन केलं तर सर्व गोष्टी समजतात आणि या पद्धतीने जर नंबरिंग आणि रेषा जर केल्या तर ते आणखीन चांगल्या पद्धतीने सोडवता येईल. तर चला आपण यावरील आणखीन एक प्रश्न पाहूयात. पहा, या तुलना घटकातील आपण हा शेवटचा प्रश्न घेत आहोत आणि प्रश्नाला अर्थ लावणे खूप महत्त्वाचे आहे. पहा, प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. या ठिकाणी मी प्रतीक घेत आहे, ही रेषा काढलेली आहे. प्रतीक प्रतीक या ठिकाणी आपण घेतलेला आहे. प्रतीक आपण येथे वीस घेत आहोत. प्रतीकला मयूरपेक्षा जास्त म्हणजे मयूरला काय आहेत, कमी गुण आहेत. मयूर किती कमी आहेत ते काय या ठिकाणी सांगितले नाही, पण कमी गुण आहेत. आपण या ठिकाणी पंधरा गुण घेतले. प्रतीकला मयूरपेक्षा जास्त गुण आहेत, हा प्रतीकला जास्त आहेत, मयूरला कमी आहेत, हा या वाक्याचा अर्थ. आणि मयूरला रमेशपेक्षा जास्त गुण आहेत. मयूरला रमेशपेक्षा, हा या ठिकाणी कोण आला, रमेश. रमेशपेक्षा जास्त गुण आहेत, याला आपण दहा घेऊयात. रमेशला दहा गुण घेतलेले आहेत, इथपर्यंत अर्थ लावलेला आहे. योगिताला प्रतीकपेक्षा कमी योगिता, आता योगिताला काय सांगितलंय पहा या ठिकाणी, योगिताला योगिताला प्रतीकपेक्षा कमी म्हणजे प्रतीकपेक्षा कमी म्हणजे वीस पेक्षा कमी व रमेशपेक्षा जास्त गुण मिळाले. रमेश कुठे आहे, या ठिकाणी आहे, म्हणजे वीस ते दहा मध्ये या ठिकाणी गुण मिळालेले आहेत. येथे या अर्थ लागत आहे. मग आपण वीस ते दहा मध्ये आपण कोणताही आकडा घेऊ शकतो, चौदा घेऊ शकतो, तेरा, पंधरा सुद्धा असू शकतो किंवा अकरा असू शकतो, परंतु वीस ते दहाच्याच मधला अंक असणार आहे.
तो मयूरपेक्षा लहान आहेत का मोठे आहेत हे या ठिकाणी सांगितले नाही आहे. तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले आहेत? पहा, सर्वात जास्त गुण प्रतीकला आहेत, कारण प्रतीकला किती आहेत? वीस या ठिकाणी अंक लिहिलाय. या पद्धतीने आपण काय केलेले आहे? कॅल्क्युलेशन केलेले आहे. यामध्ये प्रतीक उत्तर येते आणि प्रतीक याचा पर्याय क्रमांक एक असणार आहे. हे जे वरचे अंक आहेत हे लक्षात घ्या, आपण कॅल्क्युलेशनसाठी अंदाजे अंक घेतलेत. आपण रेषाच्याही पद्धतीने करू शकतो, परंतु सर्व रेषा मांडल्या किंवा या ठिकाणी पाच किंवा सहा जर दिले आणि अशा जर पद्धतीने रेषा मांडल्या तर या रेषा कुठे जातील हे सांगता येत नाही किंवा त्यांच्या उंचीतील फरक समजत नाही, म्हणून या ठिकाणी आपण अंकही घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण तुलना हा घटक अभ्यासला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कळवा. धन्यवाद.